आता आपण आहे ना, आता आपण सगळं फुलवाती बनवून घेतलेलं आहे. तर त्याला थोडं सुरेख दिसण्यासाठी आपण हे वरती जे नमस्कार मंडळी, मी दिशा आणि माझा हा आहे डॉक्टर दिशांक. तुम्ही सगळ्यांचं आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मंडळी, डॉक्टर दिशांक म्हणजे आज आम्ही डॉक्टरचा सेट आणलेला आहे. हा बघा, ही डॉक्टरची बॅग, हा सेट आणलेला आहे, तर तो सुद्धा बसलाय. तर मंडळी, आपण आज आहे ना तुपाचे दिवे बनवणार आहोत. गणपती येत आहे तर त्यासाठी आपण हे दिवे बनवणार आहोत. म्हणजे वाती बनवत राहण्यापेक्षा एकदाच आपण हे एका मोल्डमध्ये, म्हणजे हा जो चॉकलेटचा मोल्ड आहे हा मी घेतलेला आहे. तुम्ही जो ब्राऊनवाला फ्लेक्झिबलवाला वापरला तरीसुद्धा चालेल. मला हा भेटला म्हणून मी हा आणला. तर याच्यामध्ये आपल्याला ते दिवे बनवायचे आहेत आणि एकसारखे दिवे होतील आणि अगदी बऱ्याच क्वांटिटीमध्ये असे दिवे होतील. म्हणजे झटपट आपल्याला जर दिवा लावायचा असेल तर पटकन ती वात, तो जो तुपाचा दिवा आपण ठेवला, माचीसनी पेटवलं की लगेच तो दिवा लागेल आणि सुगंधसुद्धा तुपाचा वगैरे. तर फक्त त्याला आपण ते बाइंडिंग किंवा कोटिंग घट्टपणा येण्यासाठी आपण थोडासा डालडा वापरतो. तुम्ही म्हणाल की अरे डालडा तर देवाला वापरत नाहीत, पण नुसता तुपाचा आपण बनवलं तर तो सेट होणार नाही किंवा विरघळेल. तर त्यासाठी आपण हा डालडा वापरणार आहे. अगदी थोडासा वनस्पतीत जो डालडा आहे तो आपल्याला वापरायचा आहे आणि त्याच्याने आपण हे दिवे बनवणार आहोत. अगदी काही वेळामध्ये होणार आहे, फक्त बनवताना आपल्याला थोडी काळजी घ्यायची आहे. तर मग चला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आहे ना मी हे जे तूप घेतलेलं आहे हे मी जे आपल्याला डेअरीमध्ये जे तूप मिळतं ना ते तूप घेतलेलं आहे आणि हे अर्धा पाव प्रमाणामध्ये आहे. कारण कसं आपण बनवतोय तर ते जास्त होऊन आपल्याला कसं, आता माझ्याकडे हा मोल्ड आहे तर ह्याच्यामध्ये जेवढे होतील ते मग नेक्स्ट मी पुन्हा हे सेट झाल्यानंतर मग पुन्हा दुसरे बनवणार आहे. तर म्हणून मी हे थोडंसं तूप घेतलं, कारण हे मेल्ट झाले की थोडंसं वाढेल त्याच्यामुळे. तर सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे, गॅसवरती गरम करत ठेवायचं आहे आणि अगदी बारीक गॅसवरती आपल्याला गरम करायला ठेवायचं आहे, कारण हे जे उलटू शकतो वगैरे आणि ज्वलनशील असल्यामुळे आपल्याला थोडंसं गरम करून बंद करून घ्यायचं आहे. तर आपल्याला ज्या वाती बनवायच्या आहेत त्या वाती आपण ह्या डायरेक्ट न आणलेल्या आहेत. आपण ह्या वाती बनवणार आहेत ह्या कापसाच्या. तुम्ही जर रेडीमेड वाती आणल्या तरीसुद्धा चालेल, तुमचा अधिक वेळ वाचेल. पण मी वाती कशा बनवायच्या हे सुद्धा दाखवणार आहे. तर त्यासाठी मी हा जो कापूस घेतलेला आहे याचा आपल्याला हा असा भाग तोडून घ्यायचा आहे. अखंड कापूस आहे हा. तर हे असं पसरल्यानंतर हे जे चार जे टोक आहे ते एकत्र करून घ्यायचेत आपल्याला आणि मग त्याची ही आपल्याला फुल वात बनवायची आहे, जे आपण त्या मोल्डमध्ये ठेवणार आहे ती. थोडंसं त्याला तूप लावूया आपण, म्हणजे ही वात व्यवस्थित राहील.
अशी आपल्याला ही वात बनवायची आहे आणि तिला थोडासा कलर येण्यासाठी आपण हे कुंकू तिच्यावरती लावणार आहे, म्हणजे ही दिसायला अगदी सुरेख दिसेल. तर अशा प्रमाणामध्ये आपण एक एक करून वाती बनवून घेऊया. आता आपण आहे ना, आता आपण सगळं फुलवाती बनवून घेतलेलं आहे. तर त्याला थोडं सुरेख दिसण्यासाठी आपण हे वरती जे दिव्यांचं वात केले ना त्याला आपण हे कुंकू लावून घेऊया, जेणेकरून ही खूप सुरेख दिसेल आणि अशी रंगीत छान दिसेल सफेद राहण्यापेक्षा. तर मी आपली आधी सगळं वाती बनवून घेतल्या आणि आता ह्याला थोडंसं असं कुंकू लावते, म्हणजे छान दिसेल. असं आपण लावून घेऊया एक एक करून. तर आपलं तूप जोपर्यंत थंड होते तोपर्यंत आपण ह्या चॉकलेटच्या मोल्डमध्ये ह्या ज्या वाती आहेत त्या ठेवून घेऊया, म्हणजे आपल्याला त्याच्यामध्ये छान असं तूप ओतता येईल. तर मी आता ह्या ठेवून घेते. अशा आपण ठेवून घेऊया. आता इकडे ना आपलं हे बघा तूप व्यवस्थित गार झालेलं आहे, कारण आपण प्लास्टिक मोल्ड वापरलं आहे त्याच्यामुळे मी हे पूर्ण गार करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे ओतून घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित वाती सेट होतील. ओतताना थोडंसं आपल्याला काळजी घ्यायची आहे, कारण हे वाती डायरेक्ट त्याच्यामध्ये पडतात ना, त्याच्यामुळे. आता हे छान असं आपण सेट करून घेणार आहे. एक एक ओतून घेऊया आपण. आता हे 10 ते 15 मिनिटं आपण फ्रीजमध्ये ठेवूया आणि हे सेट करून घेऊया. जर फ्रीजमध्ये नसेल ठेवायचं आपण तर बाहेर ठेवलं तरी सुद्धा चालेल, कारण ते आकसणारच आहेत. आणि मग आपले दिवे आपण नंतर काढून घेणार आहोत. आता आपण आहे ना हे सेट झालेले आहे दिवे. आता हे असं असं मोल्ड करून करून आपण हे काढून घेऊया.
आता आपण मोल्ड काढल्यानंतर हे बघा, हा असं इझिली असा बाहेर पडलाय, हे बघा. आणि आपला बघा छान झालेला आहे. तर असे करून मी आता हे बघा खालून सुद्धा व्यवस्थित सेट झालेला आहे. आता एक एक आपण काढून घेऊया. तर मंडळी अशा प्रकारे आपले बघा दिवे सगळे रेडी झालेले आहेत आणि आपण ते मोल्डमधून काढून घेतलेले आहेत. तर आता मी एक दिवा लावून घेते आणि आपण हळदीचा कलर टाकल्यामुळे सुद्धा तो इतका सुरेख दिसतोय. आणि शिवाय आता पेटवल्यानंतर त्याला जो कापूरचा सुगंध, तूप याचा एक सुगंध छान आणि असं प्रसन्न असं वाटेल.